श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. 2025ची पहिली संकष्टी चतुर्थी म्हणजेच पौष संकष्टी चतुर्थी. वर्षाच्या सुरुवातीला पौष महिन्यातील विनायक चतुर्थी अगदी उत्साहात साजरी करण्यात आल्यानंतर आता पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी येत आहे. ती संकष्टी चतुर्थी आज आहे. हजारो गणेश भक्त संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. आज शुक्रवार 17 जानेवारी 2025 रोजी संकष्टी चतुर्थी आहे. पहिला उपाय म्हणजे दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही, ती अपूर्ण राहते. त्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्यात. 11, 21, 108 यापैकी एक तुम्हाला जमेल तेवढ्या दुर्वा तुम्ही अर्पण करू शकता. पूजेचे पुण्यही लाभत नाही. संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. सकाळी गणपतीची मनोभावे सेवा करून सायंकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ देऊनच व्रताची सांगता करता येते. संकष्टी चतुर्थीचे 6 महिन्यात फळ देणारा उपाय. 2025पर्यंत सुख ऐश्वर्य प्राप्तीसाठी संकष्टीपासूनच सुरू करा हा प्रभावी उपाय. आज संकष्टी आहे. आजपासूनच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे आणि फक्त 2 ते 3च मिनटं तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. 2025मध्ये अनेक संकल्प केले आणि ते सुरूही झाले असतील. त्या संकल्पपूर्तीसाठी संकष्टीच्या उपासनाबरोबरच उपासी करून आजचा उपाय करायचा आहे. यावर्षी नारद यांनी रचलेले संस्कृत स्तोत्र कवी श्रीधर यांनी मराठीत अनुवादित केले. त्यामुळे ज्यांना संस्कृत येत नाही त्यांनी हे स्तोत्र पठण करणे सोपे झाले आहे. त्यात गणरायांची 12 नावे आहेत व शेवटी स्तोत्राची फलश्रुती दिली आहे. त्यात असे म्हटले आहे की, हे प्रासादिक स्तोत्र त्रिकाळ अर्थात सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हटले तर त्याचे फळ निश्चित मिळते. आणि फळ काय तर उपासना सुरू केल्यापासून येत्या फक्त आणि फक्त 6 महिन्यात विद्यार्थ्यांना विद्या, गरजवंताला धन, निसंतान असणाऱ्यांना संतती आणि मोक्षार्थाला गती मिळते. हे स्तोत्र मनोभावे म्हटले असता 6 महिन्यात, 6 मासात म्हणजे 6 महिन्यात या स्तोत्राची अनुभूती येऊ लागेल आणि वर्षभरात निश्चित फळ मिळेल असा दावा या स्तोत्राचे रचयिते महर्षी नारदमुनी करतात. त्यामुळे संकष्टी चतुर्थीचे औचित्य साधून भाविकांनी हे सोपे उपाय करण्यास आजपासून सुरुवात करावी. हे सुलभ आणि फलदायी स्तोत्र पठण करण्यास सुरुवात करूया.
श्री गणेशाय नमः. श्री गणपती स्तोत्र मराठीत. आपण प्रथमतः मराठीत हे स्तोत्र पठण करणार आहोत, त्यानंतर संस्कृत. तुम्हाला जी योग्य भाषा वाटेल त्या भाषेमध्ये तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायकम, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12. तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पाठण्यानुवादले. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री गणपती स्तोत्र संस्कृत भाषेत आपण गणपती स्तोत्र पठण करणार आहोत. मला वाटतं मराठीपेक्षा संस्कृत भाषेत खूप सोपं आहे. तुम्ही 1-2 वेळा म्हणून घ्या, नंतर तुम्हाला न बघता म्हणता येईल. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणमामि शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं, भक्तवासं स्मरे नित्यायु कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदंतं, द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष, गजवक्त्र चतुर्थकं, लंबोदरं पंचम च षष्ठं विकटमेव च, सप्तम विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्ण तथाष्टकं, नवमं भालचंद्रं च दशम तु विनायकम्, एकादशं गणपती द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नमामि त्रिसन्ध्यया पठे नित्य, न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभेत गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षडभि मांसा फलं लभेत, संवत्सरेण सिद्ध च लभते नात्र संशयः.
अष्टभ्यो ब्रह्मभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत तस्य विद्या भवेत सर्वा गणेशस्य प्रसादः. इति श्री नारदपुराणे संकटनाशस्तोत्रं श्रीगणेशस्तोत्रं संपूर्णम्. इति श्री नारदपुराणे संकटनाशनं श्रीगणेशस्तोत्रं संपूर्णं. श्री स्वामी समर्थ. आजपासून तुम्ही त्रिकाल या स्तोत्राचं पठण करा. या स्तोत्राला संकटनाशन स्तोत्रसुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे 6 महिन्याचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही नक्की या स्तोत्राचा रोज त्रिकाळ पठण करावं. सकाळ, संध्याकाळ, दुपार वेळ बदलू नये. विद्यार्थ्यांनी विद्या मिळवण्यासाठी रोज त्रिकाल पठण करा. 2 ते 3 मिनिटं लागतात. श्री स्वामी समर्थ.